नमस्कार मित्रांनो, माझ्या या dnyan sanjivani YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच एक बेल आयकॉन दिसत आहे, त्या बेलवर सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज आपला विषय आहे IMAGEची पी डी एफ तयार करणे. तर चला आपला व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रथम आपण यासाठी कॅम स्कॅनर हे ॲप ओपन करूया. हे बघा, या ठिकाणी कॅम स्कॅनर आपल्याला दिसत आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण कॅम स्कॅनर कसं डाउनलोड करायचं आहे हे आपण पहिलं पाहिलेलं आहे. बघा, या ठिकाणी मी कॅम स्कॅनरवर क्लिक करत आहे. कॅम स्कॅनर या ठिकाणी ओपन होऊन राहिलेला. तत्पूर्वी मी काही इमेजेसचे पी डी एफ तयार केलेले आहे, ते आपण बघून घेऊया. बघा, या ठिकाणी एक मी एल आय सी, एक जीवन निश्चय याचे जे काही डॉक्युमेंट लागत होते ते वेगवेगळे होते. या सर्वांना मी एकत्रित करून एक पी डी एफ तयार केलेली आहे. तर अशाच प्रकारची IMAGEची पी डी एफ आपण सुद्धा या ठिकाणी तयार करणार आहे. यासाठी आपण आता बॅक जाऊया. बघा, या ठिकाणी वरती तीन टिंब दिसत आहे, त्याच्यावर क्लिक करूया. यानंतर आपल्याला इम्पोर्ट फॉर गॅलरी यामध्ये जायचं आहे, इथे क्लिक केलेलं आहे. यानंतर बघा, आपल्याला ज्या IMAGEची पी डी एफ तयार करायची आहे ती IMAGE या ठिकाणाहून आता आपण सिलेक्ट करून घेऊया. बघा, या ठिकाणी मी बऱ्याचशा IMAGE माझ्या आहे. आता आपण या ठिकाणाहून ज्या आपल्याला हव्या आहेत त्याच्यासमोर एक चेकमार्क करायचा आहे. हे बघा, एक मुळाक्षराचे आपण या ठिकाणी पी डी एफ बनवून घेऊया. बघा, या ठिकाणी मी सिलेक्ट करत आहे य, द, थ, म, प अशी पाच IMAGE या ठिकाणी मी सिलेक्ट केलेली आहे. बघा, या ठिकाणी खाली मेसेजसुद्धा इम्पोर्ट फाईव्ह याच्यावर क्लिक करूया. इम्पोर्ट फाईव्हवर क्लिक करतात प्रोसेसिंग या ठिकाणी सुरू झालेली आहे. बघा, आपल्या त्या पाचही IMAGE या ठिकाणी आलेल्या आहे. आणि यानंतर यानंतर वरती बघा एक पी डी एफ नावाचा सिम्बॉल सुद्धा आलेला आहे. हे बघा पी डी एफ, याच्यावर सुद्धा आपण क्लिक करू. बघा, या ठिकाणी आपल्याला चार कोणत्या याच्यात तुमचे ते पी डी एफ ओपन होईल ते दाखवत आहे. तर याच्यापैकी आपण ॲडॉब ॲक्रोबॅट या ठिकाणी क्लिक करूया, जे आपलं चौथा ऑप्शन आहे त्या त्याला. बघा, ती IMAGE आता पी डी एफच्या रूपानं तयार झालेली आहे. बघा, इथं पेज दाखवत आहे एक वन, त्यानंतर हे टू थ्री फोर फाईव्ह, जे आपले पाचही पेज होते त्या पाचही याची या ठिकाणी पी डी एफ तयार झालेली आहे. बघा, याच्यानंतर आपल्याला जर याला रिनेम करायचं असेल, म्हणजे आपलं या ठिकाणी कशाचं आहे या संदर्भात जर नाव द्यायचं असेल तर वर न्यू डॉक्युमेंट आहे त्यामध्ये क्लिक करा. बघा, इथं रिनेम आहे. या आपण पी डी एफला या ठिकाणी नाव देऊया. या ठिकाणी नाव जर दिलं मुळाक्षरे, बघा या ठिकाणी मुळाक्षरे नाव दिलेलं आहे. या ठिकाणी ओके करताच वर बघा या ठिकाणी मुळाक्षरे झालेला आहे. अशा रीतीने तुम्ही कोणत्याही IMAGEची पी डी एफ तयार करू शकता आणि ते संग्रहित ठेवू शकता. धन्यवाद.